नमस्कार, जय हिंद. नवभारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकाचा प्रचार व धूमधडाका सध्या सर्वत्र सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर नवभारत न्यूजच्या माध्यमातून धुमशान जिल्हा परिषद व पंचायत समिती हा कार्यक्रम आपण घेऊन आलो. आपल्यासोबत ग्रामपंचायत सदस्य शिवपुत्र जोडमोटे आहेत आणि भाजपचे ते निष्ठावंत आणि कट्टर कार्यकर्ते आणि सर्वात जुने कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. नमस्कार, आपलं स्वागत आहे जोडमोटे सर.
माझ्या राजकारणाची सुरुवात मुळामध्ये कैलासवासी लोकनेते गोपाळराव कोरे यांच्यापासून झालेली होती. कारण त्या काळामध्ये या तालुक्यात म्हणा किंवा आमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये म्हणा आमचा पक्ष नव्हता. म्हणजे पक्ष नव्हता म्हणण्यापेक्षा जिल्हा परिषद पंचायत समितीला आमचे उमेदवार नव्हते, त्यामुळं आम्ही एक व्यक्तिमत्व म्हणून काकांना आजपर्यंत सहकार्य करत आलेलो आहोत, गोपाळ काकांना.
गोपाळ काका.
आणि गोपाळ काकांनी पण आमच्यावर प्रेम केलेलं आहे, केलं नाही असंही नाही. परंतु ज्यावेळी आमचा पक्षच तयार झाला 2004 साली आदरणीय सुभाषबाबू देशमुख हे लोकसभेच्या निवडणुकीला उभे राहिले होते. त्या निवडणुकीच्या वेळी मंद्रुप गावामध्ये माझ्यासह रमेश नवले असतील, हेमंत स्वामी असतील, सुरेश कुमटेकर असतील, हे 4-5 बोटावर मोजण्या इतके कार्यकर्ते आम्ही भाजपचा प्रचार करत होतो. अगदी त्यावेळी स्टिकर बॅनर काही नव्हते. चुन्याचा म्हणजे बादलीमध्ये चुना कालवून त्या चुन्यानं भिंतीवर कमळ काढायचं काम आम्ही केलेलं आहे. आज आता डिजिटल इंडिया आला आहे, त्यामुळं सध्या आणि मुळात आम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे कार्यकर्ते होतो.
युतीचे, शिवसेना युती.
हां, सेना भाजप युती त्यावेळी आम्हाला वेगळी वाटतच नव्हती. त्यामुळं आम्ही पहिल्यापासूनच मी बाळासाहेबांच्या विचाराने भारावला गेलतो, त्यानंतर अटलजींच्या, आणि माझ्या आयुष्यामध्ये एक टर्निंग पॉईंट ठरला भाजपमध्ये जाण्याचा. कैलासवासी आदरणीय प्रतापसिंह मोहिते पाटील ज्यावेळी लोकसभेला उभारले होते त्यांना मंद्रुपवरून कंदलगावला जायचा होता. त्यांच्या गाडीमध्ये मी बसलो, त्यावेळी गोपीनाथ मुंडे साहेब त्यांच्यासोबत होते.
तेव्हा
त्या गोपीनाथ मुंडे साहेबांकडं बघून मी भारतीय जनता पक्षाकडं आकर्षित झालो आणि तेव्हापासून आजपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचंच काम करत आलेलो आहे.
किती निवडणुकात तुम्ही काम केलात आतापर्यंत, कोणाला निवडून आणण्यात?
नाही, आता एक वेळ अशी होती की ज्यावेळी आमचे नेते आदरणीय शरदजी बनसोडे उभारले होते, त्या अगोदर 2004 साली आदरणीय बापूसाहेब उभारले होते. ह्यांच्या निवडणुकी काळामध्ये काही आम्हाला काही लोक ठिंगल करत होते, अरे ते काही निवडून येत आहे का, त्यांच्या पाठीशी तुम्ही जाता हो. पण सुदैव आमचं म्हणा किंवा बनसोड साहेबांचं म्हणा, दोन्ही वेळेला बापू पण निवडून आले आणि बनसोड साहेब पण निवडून आले आणि त्यांच्या दोघांच्या माध्यमातून मी जेवढं शक्य होईल मंद्रुपसाठी करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
खासदार बनसोडे हे तुम्हाला खूप मानत होते आणि खूप जवळचे होता असे म्हणजे आम्हाला माहिती मिळालेली आहे.
नाही, त्यांनी मला सख्या भावाप्रमाणे आजपर्यंत वागणूक दिलेली आहे.
काय सांगाल, किस्सा सांगाल त्यांच्याबद्दल?
ते जरी आज राजकारणातून अलिप्त राहिले तरी मला कधीसुद्धा त्यांनी अण्णाशिवाय म्हणजे कधी बोललेच नाहीत. त्यामुळं त्यांच्याबद्दल जेवढी आपुलकी आहे, मी राजकारणातला एक अजातशत्रू म्हणून त्यांच्याकडे बघतो.
आता ते सध्या सक्रिय नाहीत, भेट होती का कधी कधी त्यांच्यासोबत?
नाही, माझं फोनवर बोलणं होत असतंय. त्यांनी जर अक्कलकोटला आले तरी फोन करतात, मी सोलापुरात आले तरी माझी भेट होतेच त्यांच्याकडे.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात, किती वर्ष झालं तुम्ही ट्राय करताय आणि कसं तुम्ही या सदस्य म्हणून निवडून आलात, काय सांगाल?
सदस्य माझी इच्छा फक्त भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून राहणं होतं. पक्षाने मला ओबीसीचा तालुका संघर्ष सरचिटणीस केला. त्या अगोदर मी युवा मोर्चाचा तालुका उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आदरणीय बापूसाहेब असतील, मनीषभाई देशमुख असतील, जे काही सर्व भाजपचे वरिष्ठ नेते असतील त्यांनी मला संधी दिलेली आहे. आणि विशेष करून माझ्यावर ज्यांनी प्रेम केलं आहे ते बापूसाहेबांनी असेल किंवा बनसोड साहेब असतील, सगळ्यांनी माझ्यावर प्रेम केलेलं आहे. फक्त मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्यातल्या ज्या कुरघोड्या त्यामुळं थोडंफार आमच्याबद्दल कोणीतरी द्वेष पसरवून आम्हाला वाईटपणा देण्याचा प्रयत्न केला, परंतु जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणूनच काम करेन, एवढंच सांगतो.
ग्रामपंचायतमध्ये तुम्ही आक्रमक भूमिका घेता असं तुमची छाप आहे तिथं.
नाही, जिथं चुकीचं होत असेल तिथं मग मी विरोधी पक्षाचा सदस्य असून फायदा काय? मग माझं वैयक्तिक मत चुकीचं असेल तिथं आपण आवाज उठवणारच.
हां, बरोबर
मागे उठवलेलं आहे आणि पुढेही उठवणार आहे. आज बघा मंद्रुपची परिस्थिती काय आहे. मंद्रुप गावाला गेली 15 दिवस झालं पाणी नाही आहे. आम्ही सगळे प्रचारात गुंतलो आहे, सत्ताधारी पण प्रचारात आहेत, पण गावाकडे कोण लक्ष देणार? गावाला अजून 15-20 दिवस पाणी येत नाही.
बरोबर बरोबर.
म्हणजे लोकांची गैरसोय हे आपण राजकारणाच्या पलीकडे जाऊन जनतेची सेवा करणे आपलं कर्तव्य आहे असं मला वाटतं आहे. शेवटी त्यांचा विचार आहे ते कसं करायचं.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्ही प्रचाराचा धुमधडाका सुरू केलेला आहे, काय वातावरण आहे भाजपबद्दल?
सध्या तरी मंद्रुप जिल्हा परिषद असेल, मंद्रुप पंचायत समिती असेल आणि कंदलगाव पंचायत समिती असेल, आदरणीय बापूसाहेबांनी आणि सर्व नेत्यांनी या ठिकाणी जोर काढल्यामुळं सध्या तरी 100% भारतीय जनता पक्षाचे तिन्ही उमेदवार निवडून येतील अशी अवस्था या मतदारसंघामध्ये आहे.
कारण विद्यमान सदस्य तुमच्या विरुद्ध उभारलेले आहेत, काँग्रेसचे उमेदवार आहेत, कसं आव्हान तुम्ही पेलत आहात?
नाही, काँग्रेसचे उमेदवार आहेत हे बी खरं आहे तुमचं, पण काँग्रेसला उमेदवार मिळवणं खूप अवघड गेलं आहे. त्यांचे जे काय महाराष्ट्राच्या पदावर पदभूषणवाले लोक पंचायत समितीला उभारते ते आम्हाला अतिशयोक्ती वाटते. आणि यांचं तर काय विषय नाही, घरातलेच दोन्ही उमेदवार असल्यामुळं, कारण ते दुसऱ्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा एक सभ्य माणूस म्हणून मळशीद मुगळे असतील, सोनालीताई कडते असतील, ते कंदलगावमध्ये आसबेताई असतील, यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहावं अशी मी जनतेला विनंती करतो.
खरं तर गेल्या पंचवार्षिकमध्ये कंदलगाव गणातून आपल्याला भाजपला चांगले मताधिक्य त्या ठिकाणी मिळाले होतं, त्याची पुनरावृत्ती या मंद्रुपकडे कसं, कारण त्या ठिकाणचे उमेदवार सध्याला उभारलेले आहे.
नाही, 110% खरं आहे. कारण गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये माझे मित्र गौरीशंकर मेंढगुल यांच्या पत्नी उभारल्या होत्या. जवळपास त्यांनी त्या भागातून 2000चा लीड गौरीशंकर मेंढगुल यांच्या पत्नींना दिला होता. त्याची परतफेड नक्कीच आम्ही मंद्रुपकर त्यांना देऊ, एवढं मी शब्द देतो आपणास.
मळशीत मुगळ्यांना विरोध झाला, AB फॉर्मचं हे किस्सा सगळं झाला, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक कार्यकर्ता इच्छुक होतो, मी पण इच्छुक होतो. परंतु कसं आहे, कुठंतरी एकाला उमेदवारी मिळाल्यानंतर कुणीतरी माघार घ्यावं गरजेचं असतं आणि प्रत्येकजण आपण जर तिकिटासाठी जर भांडत बसलो तर मग पक्ष राहणार नाही, किंवा मग आमच्याच गट जर फुटला तर मग भविष्यामध्ये कुणालाच राजकारणात कोणी टिकणार नाही ना. त्यामुळं एक सक्षम नेतृत्व, आता मी कार्यकर्ता चांगला आहे, माझी लोकॅलिटी आहे, ठीक आहे, परंतु सगळ्या बाजूनी सज्ज असलेला माणूस म्हणून मुगळे साहेबांना आम्ही सपोर्ट केला आहे. साहेब म्हणले मी भरणार आहे, तुम्ही भरू नका, असे संपला. आणि त्यांच्या आशीर्वादाने मी मंद्रुप ग्रामपंचायत सदस्य झाला आहे. त्यांच्या विरोधात म्हणजे पक्षाच्या विरोधात जाऊन काही करायचं नाही म्हणून आम्ही ते निर्णय घेतलेला आहे.
नाही, ते तर पॅनल प्रमुख होते तुमचे भाजपचे. सर्व उमेदवार म्हणजे जे ग्रामपंचायत सदस्य विद्यमान आहेत भाजपचे, सगळे त्यांच्यासोबत आहेत का?
आता सध्या तरी सगळे आमच्यासोबत आहेत. आणि आता तुम्ही आम्हाला हा प्रश्न विचारताय, आता त्यांच्या पक्षातल्या विद्यमान म्हणजे ग्रामपंचायत सदस्याचा मुलगा त्यांच्या विरोधात फॉर्म भरला आहे, तो प्रश्न कोणी विचारणार
नाही? ते आल्यावर त्यांच्याशी आम्ही
नाही. म्हणजे एक विषय असा आहे, काहींची इच्छा असते मला पण तिकीट मिळावं, मी पण उभं राहावं, ते राजकारणात चालत असतंय. पण ते काय वाईट आहे अशातला भाग नाही, कोणावर आपल्याला वैयक्तिक दोष द्यायची गरज नाही. तर त्यांच्या परीनं काम करू लागले तर आम्हाला खात्री आहे आमचे उमेदवार निवडून येतील, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
कोण प्रचारासाठी कोणाच्या सभेचं नियोजन झालं, पदयात्रेचं?
आता सध्या
वरच्या वरिष्ठ पातळीवरून
सध्या तरी गोपीचंद पडळकर साहेबांचं असेल आणि दोघा तिघांच्या आता 2 दिवस आदरणीय अजितदादांच्या अशा अपघाती निधनामुळं 2 दिवस जे मतदान पुढे गेलेलं आहे, त्यामुळं अजून एक दोघांचे सभेचं नियोजन या ठिकाणी चालू आहे आमचं. एक 2-3 सभा तरी मंद्रुप आणि कंदलगाव पंचायत समितीमध्ये, आज बापूसाहेब होते कंदलगाव पंचायत समितीला, तर बापूसाहेब पण येतील. सर्वच नेते भाजपचे जेवढे आहेत ते निष्ठावंत लोक आहेत, ते प्रयत्न करत आहेत. आणि बापूसाहेबांनी पण काम खूप केलेलं आहे, मंद्रुपमध्ये पण केलेलं आहे, मंद्रुपच्या बाहेर पण केलेलं आहे. आणि आमचे युवा नेते आदरणीय मनीष भाईंनी सर्व युवकांना एकसाथ ठेवलेलं आहे. त्यांच्या आशीर्वादाने आम्ही 100% निवडून येऊ अशी आम्हाला खात्री आहे.
काय आवाहन करणार आहात सर्व मतदारांना?
मी सर्वसामान्य जनतेला एवढंच बोलणार आहे, कारण खूप मोठं बोलण्यापेक्षा आता आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे, गेले 25-30 वर्षे मी स्वतःसुद्धा त्यांच्यासोबत होतो, परंतु गावचा विकास करायचा असेल, गावाला नगरपंचायत निर्माण करायचं असेल, आता राज्यात आणि केंद्रात आता जिल्हा परिषद सगळं भारतीय जनता पक्षाचा सत्ता आहे, त्यामुळं मंद्रुपच्या विकासासाठी मंद्रुपच्या जनतेने असतील, वडकबाळ असेल, वांगी असेल, तेराम असेल, या सर्व मतदारांना मी हात जोडून पाय पडून विनंती करतो की भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि तुमची विकासाची जबाबदारी मी आदरणीय बापूसाहेब असतील, आमचे पालकमंत्री असतील, मानेसाहेब असतील, सगळ्यांना सोबत घेऊन पूर्ण तालुक्याचा विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तर.